राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कागल शहराचे श्रद्धास्थान आणि आराध्य दैवत असणाऱ्या गहिनीनाथ गैबीपीर उरूस उत्सवाच्या तयारीसाठी नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान रणजित पाटील यांनी भूषवले. आगामी उरूस उत्सवादरम्यान उद्भवू शकणाऱ्या समस्या आणि त्यांच्या निवारणावर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये यासाठी शहरवासियांनी आणि मित्रमंडळांनी पार्किंगसाठी निश्चित जागा करण्याची गरज असल्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच परंपरेनुसार उत्सव शांतता आणि उत्साहात साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. नागरिकांनी केलेल्या बापूसाहेब महाराज चौकामध्ये पोलीस चौकी उभारण्याच्या मागणीचं यावेळी सर्वांनी स्वागत केलं. या बैठकीला माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, राजे बँकेचे माजी अध्यक्ष राजू जाधव, आनंदराव पाटील, रशीद मुजावर, दुधगंगा डेअरीचे चेअरमॅन प्रमोद कदम, अनिल जाधव, पिंटू जाधव, नितीन दिंडे, सागर कोंडेकर, मस्जिद मुजावर, शामराव पाटील, मस्जिद मुजावर, महेश घाडगे, संजय लोहार, संजय ठाणेकर, संजय कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी उत्सवाच्या तयारीबाबत आपल्या सूचना मांडल्या. यावेळी बंडोपंत वाळवेकर, राजेंद्र साळुंखे, सौरभ पाटील, अरुण सोनुले, ए जी जोशी, राजू पाटील, रमेश सनगर, नंदकुमार माळकर, इरफान मुजावर, भारती चव्हाण, रोहित पाटील यांची उपस्थिती होती आणि ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या उत्सव उत्साहात साजरा करण्याचा निर्धार करण्यात आला.